श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या जीवनातील सर्वात मोठे भाग्य म्हणजे योग्य गुरुची प्राप्ती. पण सर्वांना साधू संतांचा साक्षात संग मिळेलच असे नाही. म्हणून संत ज्ञानाचा खरा प्रकाश आपल्या घरात आणणारा, जीवनातील अंधार दूर करणारा, मनाला मार्गदर्शन करणारा, पाप ताप दूर करणारा आणि देह मन आत्मा शुद्ध करणारा हा एक महाग्रंथ आहे, तो म्हणजे श्री गुरुचरित्र. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र ग्रंथाचे महत्त्व, हा ग्रंथ घरात का वाचावा, वाचल्याने कोणते अद्भुत फायदे होतात, महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचल्यामुळे नेमकं त्यांच्यासोबत काय घडत आहे, महिलांनी हा ग्रंथ वाचावा, अशी गुरुचरित्राबद्दलची संपूर्ण माहिती. हा विषय अत्यंत पवित्र, श्रद्धेचा आणि सत्यज्ञानाचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण आज तुम्ही गुरुचरित्राच्या माध्यमातून अविश्वसनीय ज्ञान मिळवणार आहात. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम गुरुचरित्र ग्रंथाची उत्पत्ती कशी झाली याचं थोडक्यात माहिती आपण घेऊया. गुरुचरित्र हा दत्तभक्तांसाठी वेदांपेक्षा कमी नाही. हा पाचवा वेद मानला जातो. हा ग्रंथ श्री नृसिंह सरस्वती यांच्या चरित्रावर आधारित आहे. यातील प्रमुख कथनवर्ते श्रीपाद श्री वल्लभ श्री आणि त्याचबरोबर श्री नृसिंह सरस्वती आहेत. यात 52 अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायात जीवनातील वेगळ्या समस्येवर प्रकाश टाकतो. वेद, उपनिषद, भगवद्गीतेचे ज्ञान एका जागी एकत्र केले आहे. गुरु शिष्य परंपरेचे तत्व यांमध्ये दैवीरित्या उघडलेले आहे. गुरु म्हणजे मार्ग, गुरुचरित्र म्हणजे तो मार्ग उजळवणारे दीप आहे. गुरुचरित्र का वाचावा यामध्ये अनेक मोठी 10 कारणे आपल्याला सांगितले जाते. गुरुचरित्र हा केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तो आत्मज्ञानाचा, घरातील सुख समृद्धीचा आणि जीवनात मार्ग दाखवणारा महागणेश आहे. घरातील वादविवाद थांबतात. ग्रंथ जिथे वाचला जातो तिथे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरातील तणाव कमी होतो. पती पत्नी, आई वडील, भावंड यांच्यातील संबंध सुधारतात. घरात शांतता निर्माण होते, कारण गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायात धैर्य, संयम, प्रेम आणि श्रद्धा यांचा झरा आहे. आर्थिक संकटे दूर होतात. ग्रंथ वाचल्यामुळे अडलेले पैसे परत येणे, नोकरीतील स्थैर्य प्राप्त होते, व्यवसायात प्रगती होते, नवीन संधी निर्माण होतात. हे अनुभवे हजारो भक्तांनी सांगितलेले आहे. ग्रहदोष, पितृदोष, अडथळे दूर होतात. गुरुचरित्रात सांगितले आहे की गुरुकृपेने ग्रहदोष जळून नष्ट होतात. पितृदोष, राहुकेतुदोष, नवरात्रीतील असंतुलित ऊर्जा, घरातील दुष्टशक्ती हे सर्व शांत होतात. आरोग्य सुधारते, मानसिक ताण कमी होतो. उचंबळ, नैराश्य, काळजी, भीती यावर उपाय. घरातील आजारी व्यक्तीला शांतता, ऊर्जा मिळते. जडत्व, उदासीनता दूर होते. मुलांची बुद्धी वाढते, अभ्यासात लक्ष लागते, चांगली स्मरणशक्ती मिळते, शिस्त लागते, मनसंयम होतात, चारित्र्य त्यांचं चांगलं राहतं, वाईट सवयी दूर होतात. दारू, जुगार, नकारात्मकता यासारख्या सर्व समस्या गुरुचरित्र वाचनाने हळूहळू संपून जातात. घरात दैवी तेज वाढते. ग्रंथातील शब्द व्हायब्रेशन आहेत. जेथे गुरुचरित्र वाचले जाते तेथे दैवी शक्ती टिकून राहतात. सुख समृद्धी वाढते. घरात अनिष्ट घटना घडत नाहीत. जीवनातील दिशाहीनता संपते. हा ग्रंथ म्हणतो की गुरु हाच मार्गदर्शक. तुमचे जीवन अडकले असेल, निर्णय अपयशी होत असतील तर गुरुचरित्र हा मार्ग दाखवतो. वांझपणा दूर करण्यासाठी गुरुचरित्र अत्यंत प्रभावी आहे. पुरुष आणि महिला दोघांनाही श्रद्धेने या ग्रंथाचे वाचन केले तर गर्भबाधा, गर्भधारणा अडथळे, शरीरातील ऊर्जा अडथळे हे सर्व नष्ट होतात. मृत्युयोगापासून संरक्षण होते. गुरुकृपेमुळे जीवन संकटातून बाहेर येते. अनेक भक्तांनी प्राणांतिक अवस्थेतून मुक्ती अनुभवलेली आहे. महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचावा का? आता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. बघा, काही ठिकाणी आपल्याला सांगितलं जातं की गुरुचरित्र ग्रंथाला महिलांनी स्पर्श देखील करू नये किंवा काही ठिकाणी सांगितलं जातं की महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचला तरीही चालतो. तर अशा अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात की नेमकं खरं काय आणि खोटं काय. आता त्याचबद्दलचा जो संभ्रम आपल्या मनामध्ये तयार झालेला आहे तर तोच संभ्रम या आजच्या व्हिडिओमध्ये आपण दूर करणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचावा का हा प्रश्न अनेक घरात विचारला जातो आणि आज मी तुम्हाला संपूर्ण सत्य शास्त्रानुसार माहिती देणार आहे. महिलांनी गुरुचरित्र वाचू शकता का आणि वाचायलाच हवा का? गुरुचरित्र किंवा कोणताही दत्त संहितेत महिलांनी वाचू नये असे कुठेही सांगितलेलं नाही. हे केवळ लोकरीती, परंपरा आणि गैरसमज आहेत. गुरुचरित्र हे दत्तांचे चरित्र, ते कोणालाही भेद करत नाहीत. माता पार्वती, सीता, सावित्री, गार्गी, मैत्रेयी या सर्व महिला ऋषिका ज्ञान प्राप्त करू शकतात, तर गुरुचरित्र वाचू नये असा प्रश्नच नाही. म्हणून प्रत्येक महिला ही गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तर तो वाचू शकते. मग कोणत्या महिलांनी गुरुचरित्र वाचू नये? केवळ काही अशा अवस्था असतात, या अवस्थेतील महिलांनीच गुरुचरित्र ग्रंथ वाचणे टाळावा. मग कोणत्या? मासिक पाळीच्या काळात स्वच्छता नसते म्हणून वाचू नका, पण श्रद्धा सोडू नका. मनात जप ध्यान चालू ठेवत राहा. मानसिक अस्थिरता किंवा तणावात ज्या काळात सतत रडू येणे, भीती, नकारात्मक ऊर्जा असेल तर असा प्रारंभ तुम्हाला वाटत असेल तर त्यावेळेसमध्ये मनामध्ये तुम्हाला काही कुठे अपमान झाला आहे, राग आहे, द्वेष आहे असताना अशा वेळेस मन शांत जर नसेल तर वाचला हा ग्रंथ तर त्याचे कोणतेही फायदे आपल्याला होत नाही. त्यामुळे प्रत्येक महिलेने हा ग्रंथ हा मनामध्ये शांती ठेवून वाचावा. याशिवाय प्रत्येक महिला हा ग्रंथ खुशाल वाचू शकते. कोणतेही नियम आपल्याला इथे जास्त पाळण्याची गरज नसते. महिलांनी गुरुचरित्र वाचल्यास कोणते फायदे आपल्याला होतात बघा, हे अतिशय अद्भुत फायदे आहे आणि हा या व्हिडिओतील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. हा भाग जर तुम्ही समजून घेतला तर मग हा तुमचं आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. घरातील शांती सौंदर्य प्रचंड वाढते ज्यावेळेस महिला घरातील गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करते. महिलांच्या घराची लक्ष्मी ती ग्रंथ वाचते त्यावेळेस घरातून वादविवाद हटतात, पती पत्नीचा संबंध सुधारतो, मुलांचा स्वभाव शांत होतो, घरात सात्विकता निर्माण होते, आरोग्य सुधारते. विशेषतः महिलांच्या त्रासासाठी उत्कृष्ट. हार्मोन संतुलित होतात, मानसिक शांतता मिळते, तणाव कमी होतात, नकारात्मक विचार दूर होतात, निद्रानाश कमी होतो. गर्भधारणेसाठी उपयुक्त आहे गुरुचरित्र ग्रंथ. त्यामुळे जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ वाचला तर गर्भ संबंधित अडथळे दूर होतात, गर्भास पोषक ऊर्जा मिळते, आईचे मन शांत असल्यामुळे बाळाचे मानस उत्तम बनते, स्वभावातील राग चिडचिड नाहीसा होतो. ग्रंथातील अध्याय मनाचे शुद्धीकरण करतात, राग शांत होतो, लक्ष्मी प्रसन्नता वाढते. महिला ही घरातील धनलक्ष्मीचे रूप, ती गुरुचरित्र वाचली की घरात धनवृद्धी, घरात ऐश्वर्य, अन्नधान्य विपुलता वाढते, पतीवर संकट येण्यापूर्वीच निवारण होते. गुरुचरित्र वाचणाऱ्या महिलेचा एक दैवी अंतर्ज्ञान येते. घरातील पुरुषावर संकट येणार असेल तर ती सावध होते, मुलांवर दैवी संरक्षण होते. आईचे वाचन मुलांचे रक्षण करते. आईने केलेले जप सर्वात प्रभावी आपल्या मुलांसाठी ठरतात. गुरुचरित्र घरात कसे वाचावे? तर घरात शांत जागा निवडा, तुपाचा दिवा लावा, गंगाजल शिंपडा, स्वच्छ आसनावर बसा, गुरुचरित्राला वंदन करा, श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करा आणि नंतर गुरुचरित्र ग्रंथ वाचायला सुरुवात करा. अशा प्रकारे 7 दिवस, 3 दिवस किंवा 1 दिवस अखंड पारायण तुम्ही करू शकता. गुरुचरित्र वाचताना काय करू नये? मोबाईल, TV, गोंधळ करू नये, शिवीगाळ नको, क्रोध, कटुता टाळा, जडे भरडे अन्न टाळा, अहंकार, वाद हे सर्व आपल्याला बंद करायचं असतं. गुरुचरित्र वाचनाचे 20 चमत्कारिक फायदे आपल्याला बघायला मिळतात. मग कोणकोणते फायदे आहेत? तर अडकलेली आपली कामे पूर्ण होतात, नोकरीत पदोन्नती होते, आर्थिक वाढ होते, मुलांच्या शिक्षणात प्रगती होते, पत्नी पत्नीमध्ये प्रेम वाढते, आरोग्य सुधारते, मानसिक शांतता मिळते, ग्रहदोष निर्मूलन होते, पितृदोष शांत होतो, वाईट संग टळते, घरातील वाईट शक्ती नष्ट होतात, प्रवासात संरक्षण होते, शत्रुनाश होतो, नशा टळते, अपयश नाहीसे होते, रस्त्यातील संकटे नष्ट होतात, मृत्यूयोग टळतो, संतान प्राप्ती होते, मोक्षमार्ग मिळतो. तर मित्रांनो, घरात गुरुचरित्र असणे म्हणजे घरात दत्तगुरूंची प्रत्यक्ष उपस्थिती असणे. हा जीवन बदलून टाकणारा महामंत्र, कष्टाचे शमन करणारा महावैद्य, मनाला शांत करणारा महामोक्ष. आता तुम्हाला हा ग्रंथ वाचण्याची प्रेरणा मिळाली असेलच, तर तुम्ही घरात गुरुचरित्र वाचायला लागलात तर 30 दिवसात तुमच्या घरातील वातावरण बदलताना दिसेल. 60 दिवसात नातेसंबंध बदलतील, 90 दिवसात तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. गुरु म्हणजे प्रकाश, गुरुचरित्र म्हणजे त्या प्रकाशाचा मार्ग आहे.
तर जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.